Good morning. आज आपण बाना हिल्सला जाणार आहोत. गोल्डन ब्रिज आहे तिकडे आणि खूप छान असे स्पॉट्स आहेत छोटे छोटे. बरं ते हिल्स असल्यामुळे हिल स्टेशन आहे, थोडंसं टेम्परेचर कमी असणार आहे. आणि आजचा ड्रेस कोड आहे येल्लो कलरचा, त्यामुळे मी हा खरं तर टॉप घेतला आहे. आणि हे आपण वरचं श्रग आहे ते पण आपण कुलाबा कॉजवेला घेतलं होतं. सो हे घातलं आहे. आता बघूया थंडी आणि भागतीये का, नाहीतर मग आपला स्टोल आहेच. सो काल रात्री आम्हाला बऱ्यापैकी वेळ मिळाला. I mean आज 8:30ला नाश्त्याला भेटायचं होतं, त्यामुळे बऱ्यापैकी झोप झाली आहे. आता 8:30ला भेटायचं आहे, 9:30ला निघायचं आहे. ब्रेकफास्ट झाला का तुझा?
होतोय. आज एकदम तब्येतीत ब्रेकफास्ट फ्रूट्स माझ्या आवडीची नाही आहे, त्यामुळे पेरू वगैरे सकाळ सकाळी मला खावंसं वाटतं. मग जरा ऑमलेट, हे स्वीट पोटॅटो, काकडी, टोमॅटो, फ्राईड व्हेजिटेबल असं जरा घेतलंय.
म्हणजे ऑलमोस्ट जेवलाय तो. पण आजचा ब्रेकफास्ट मजा नव्हती, म्हणजे नॉनव्हेज आयटम्स खूप होते. मग रताळं खाल्लंय आणि असंच काय काय, एक तांदळाचा काहीतरी पदार्थ होता त्यांचा, पण तोही असा मजा नाही आली मला, म्हणजे असं मिळमिळीत होता आणि आजूबाजूला सगळ्या नॉनव्हेज आयटम्स असल्यामुळे मला तो खावासा नाही वाटला. आणि हां, पण मी गिरनारचा इन्स्टंट चहा जो नेलेला आहे तो आज प्यायली आहे, त्याच्यामुळे असं छान वाटतंय जरा. फ्रूट्स खाल्ले, पेरू मी खाल्लाय, छान तिखट मीठ लावून पेरू खाल्लाय, रताळं खाल्लंय. रताळी इकडची खूप छान आहेत, म्हणजे एकदम असं पातळ साल आहे आणि ती अशी उकडवून देतात, त्यामुळे मजा येते खायला. तर भेटूया.
जीव माझा लागला, पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे, तुझला गाव तुझा
आजी माहित नाही रे. वा वा वा, सुंदर राहील जी.
मला वाटते मी रे तुला पत्र लिहावे, मला वाटते मी रे तुला
पत्र लिहावे,
माया मोह ममतेचे जाळे फुलवावे,
आहा, माया मोह ममतेचे जाळे फिरावे,
पत्र कोठे पाठवू, पत्ता कोठे पाठवू, पत्ता तुझा ठाऊक नाही.
पत्र तू कुठे नाही रे. अलीकडे यावे मजला पलीकडे न्यावे,
विठोबा अलीकडे यावे,
पलीकडे न्यावे, विठोबा अलीकडे यावे मजला पलीकडे न्यावे,
भरली चंद्रभागा कैसी येऊ रे पांडुरंगा, अलीकडे यावे विठोबा.
पलीकडे न्यावे, विठोबा अलीकडे यावे मजला पलीकडे न्यावे. पुंडलिक वरदे
ये
काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
Một vòng Việt Nam, mình mới đang bao vơi vơi và tiếng núi xanh hương vào người vì đem tôi mới mình cái nơi không bên mười vơi yêu thương vào đời và nụ cười nở trên môi. Tay ta nắm nổi vòng một vòng Việt Nam.
Cable कारसाठी चाललोय आम्ही. All yellow. Cable कारकडे जाणारा कॉरिडॉर खूपच सुंदर होता. अशी छोटी छोटी स्कल्पचर्स होती आजूबाजूला. हे रंगीबेरंगी कंदील फारच सुंदर दिसत होते. हाय, केबल कार. हा पॅसेज तर फारच सुंदर होता. छतावर अशा कागदी होड्या लावून डेकोरेशन केलं होतं. ही अशी केबल कार आहे, ही थांबत नाही. ही अशी मुवमेंटमध्ये असतानाच त्याच्यात बसायचं आहे, पण ती स्लो आहे त्यामुळे काही टेन्शन नाही. फायनली आम्ही केबल कारमध्ये बसून निघालो. खूप खूप छान वाटत होतं. खूप छान व्ह्यू होता, कारण आम्ही डोंगरावरून चाललो होतो आणि ही केबल कार 20 मिनिटाची राईड होती, त्यामुळे खूप वेळही होता.
Giờ thì em biết được mấy lần.
Wow, इथे आम्ही एक रील करणार आहोत. ये.
Đặc biệt là cái đoạn mà đua trai không á.
आम्ही असे वर वर जात होतो. हाय हाय.
हॅलो.
कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान, खूप छान.
ही एन आहे आमची गाईड. हाय.
हा तिचा मित्र आहे.
हा तिचा मित्र आहे.
Hi and panel, welcome.
Thank you.
आणि हॅलोला काय म्हणाल ती?
Hello hello.
Xin chào.
Xin chào.
Xin chào Bana Hills.
Xin chào.
Xin chào Việt Nam.
Thank you. हा 20 मिनिटाचा केबल कारचा प्रवास फारच अमेझिंग होता. म्हणजे या एक्सपिरियन्ससाठी तरी बाना हिल्सला जायलाच हवं.
Rẻ hơn là đi Rẻ hơn
For the staff.
हे स्टाफ क्वार्टर्स आहेत.
They live there for
आता आपल्याला सांगितलं होतं रेनकोट घ्यायला, पण खाली एवढं ऊन होतं त्यामुळे आपण घेतला नाही. आता जर वरती पाऊस असेल तर हालत बेकार होणार आहे.
Có một dòng khách em sợ nhất thôi.
C, हात बघितला का गोल्डन ब्रिजचा? ओ wow. See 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 see. ला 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 ला. ये. गोल्डन ब्रिजवर आम्ही पोहोचलो. अतिशय गर्दी होती, पण आमच्या सुदैवाने वातावरण मात्र फारच उत्तम होतं. म्हणजे खूप ऊनही नव्हतं आणि पाऊसही आला नव्हता. त्यामुळे ह्या ब्रिजवर अगदी मनसोक्त असा आनंद घेता आला. निसर्ग तर फारच अप्रतिम होता. गोल्डन ब्रिजवर आम्ही रील्सचे छोटे छोटे शॉर्ट्स घेतले, म्हणजे सगळ्यांनाच त्यात सहभागी केलं होतं. आणि शाळेत जशा डान्सच्या छोट्या छोट्या स्टेप्स शिकवलेल्या असतात तशा स्टेप्स आम्ही ह्या रील्समध्ये केल्या, कारण सगळ्यांच्या ॲक्शन्स एकसारख्या होणं हा मोठा टास्क होता, पण खूपच धमाल आली. बाना हिल्सच्या म्हणजेच गोल्डन ब्रिजच्या आजूबाजूचा परिसर हा फुलांनी सजवलेला आहे. म्हणजे अशी वेगवेगळ्या फुलांनी, खऱ्या फुलांनी केलेली डेकोरेशन्स आहेत आणि खूप वेगवेगळ्या प्रकारची, वेगवेगळ्या रंगाची अनेक अनेक फुलं आहेत.
अचानक वातावरण बदललंय. हो ना. तुडुंब जेवल्यावर आम्ही 4D show बघायला गेलो. हे सगळं त्याचं एक्सटिरियर होतं. थिएटरकडे जाण्याचा हा मार्ग होता. इथे अशा लाईन्स लावत होते आणि I think 25-30 माणसांना फक्त आत सोडत होते, कारण तेवढ्याच सीट्स होत्या. 4D थिएटरच्या बाहेरचा हा सगळा भाग होता. खूपच लायटिंग होतं, खूपच ऐसपैस जागा होती आणि ती खूप छान डेकोरेट केली होती. त्यामुळे इथून चालायला, इथे रेंगाळायला खूप मजा येत होती. बाना हिल्सला आलोय. बाना हिल्स बघून झाल्यात आणि मग आम्ही फ्रेंच विलेजला आलोय. फारच कमालीचं वातावरण आहे, म्हणजे घटकेत ऊन आणि घटकेत थंडी असं आहे. तर आता ऑलमोस्ट सगळं बघून झालं आणि खूप दमायला झालंय. 4D शोजसुद्धा बघितले, पण माझी बॅटरी म्हणजे फोनची बॅटरी गेल्यामुळे मला त्याचं काही शूट करता आलं नाही. पण कमाल मजा आली आहे 4D शोजना. अगदी 10-10 मिनिटाच्या फिल्म्स होत्या, पण मजा आली. तर आता इथे सगळं आहे आणि खूप वारा आणि असं धुकं आल्यासारखं झालंय. बाकी सगळे इकडे चर्च आणि काहीतरी फ्री बिअर वगैरे असे काहीतरी सेंटर्स आहेत, तिकडे गेले. तर आम्ही असे छान बसलोय. आता फक्त चहा हवा होता, एक मसाला टी गरमवाला, पण तो इथे काही मिळत नाही. पण छान वाटतंय असं पालाखाली बसल्याचा फील आहे. केबल कारमधून आपण जेव्हा वरती आलो तेव्हाचं वातावरण आणि आता परत जातानाचं वातावरण ह्याच्यात खूप फरक होता. ढग, धुकं, म्हणजे ढगातूनच प्रवास चालला होता. खूप थंड झालं होतं, सगळं वातावरण बदलून गेलं होतं.
Nobody do roller coaster? No.
No, no roller coaster.
No, no.
Already they are having chakkar and all. <laughs> कसला रोलर कोस्टर आहे हा.
I couldn't do.
Nobody can do.
I'm scared the height.
आता हा जो दिसतोय हा आहे ड्रॅगन ब्रिज, जो आपल्याला हॉटेल रूममधून सुद्धा दिसत होता. इथे ड्रॅगन शो असतो, म्हणजे ड्रॅगनच्या तोंडातून 3 वेळा आग येते आणि 3 वेळेला तो पाणी सोडतो. या ड्रॅगन ब्रिजचे रंगसुद्धा वेगवेगळे बदलत असतात, अगदीच मिनटा मिनटाला रंग बदलतात. आणि हा शो बघण्यासाठी बाना हिल्सवरून आम्ही खास आधी इथे आलो आणि मग डिनरला गेलो. असं वाटत होतं की काहीतरी खूप छान बघायला मिळणार आहे. अर्थात हे जे लाइटिंग होतं, रंगबदल जो होता तो फारच अमेझिंग होता. पण ॲक्च्युअल ड्रॅगन शोच्या वेळेला त्या ड्रॅगनच्या तोंडातून आगीचे लोळ बाहेर येणे आणि नंतर पाणी बाहेर येणं हे काही तितकंसं फार ग्रेट वाटलं नाही, कारण अशा गोष्टी आपल्याकडे अनेक ठिकाणी आपण बघितलेल्या आहेत, त्यामुळे त्याचं कौतुक काही फार वाटलं नाही. पण ओव्हरऑल एक्सपिरियन्स म्हणून छान होता. पण तुम्ही जर इकडे येणार असाल तर बाना हिल्सला जास्त वेळ व्यतीत करा, जास्त वेळ घालवा आणि मग इकडे या. घाईघाई करून इथे येण्याइतका हा वर्थ आहे शो असं मला नाही वाटलं, पण एक गंमत म्हणून बघायला ठीक आहे. पण हाच ड्रॅगन ब्रिज तुम्हाला तुमच्या हॉटेल रूममधनं किंवा रस्त्याच्या कुठल्याही भागावरून दिसू शकतो, त्यामुळे सहज येता जाता जर दिसला तर बघण्यासारखा डेफिनेटली आहे.
दारुगोळा संपला.
असा होता आजचा दिवस. मजा आली, वातावरणाने खूप साथ दिली, म्हणजे ऊनही होतं तेव्हा आम्हाला खूप छान छान गोष्टी दिसल्यासुद्धा आणि ढग उतरले होते जे तुम्ही बघितलेच आहेत. तशी थंडीही होती पण असं कुडकुड कुडकुड झालं नाही, तर मजा आली. उद्या फ्लाईट पकडायची आहे, सो उद्या लवकर भेटायचं आहे. तर आता थांबते इथेच, भेटूया. तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye, good night.